आपल्या किचनमध्ये एक अशी गोष्ट आहे जी आपण रोज वापरतो, पण जर तुम्हाला कळलं की त्या एका साध्या गोष्टीत आरोग्याची अनेक जुनी रहस्य दडलेली आहेत तर? चला, आज आपण हाच खजिना उघडून पाहूया.
हा प्रश्न कधी ना कधी आपल्या मनात नक्कीच आला असेल, नाही का? की आपल्या जेवणात आणि विशेषतः आजीच्या हातच्या त्या खास चवीमध्ये चिंचेला इतकं महत्त्व का बरं दिलं जातं? चला तर मग आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
तर आज आपण बोलणार आहोत चिंचेबद्दल. तिची ती आंबट गोड चव आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण तिची खरी कहाणी तिच्या या चवीच्या खूप खूप पलीकडची आहे. आपण हिला मराठीत चिंच म्हणतो, हिंदीत इमली आणि इंग्रजीत TamarindBenefits. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू? चिंचेची ही जी हिरवीगार, डेरेदार, मोठीचे मोठे झाडं असतात ना, ती अक्षरशः शेकडो वर्ष जगतात. जणू काही निसर्गातलं एक जिवंत वैभवच. आणि हेच तिचं आपल्या संस्कृतीतलं अढळ स्थान दाखवतं.
मग ह्याचा अर्थ असा घ्यायचा का की जी चिंच आपण फक्त पदार्थाला चव यावी म्हणून वापरतो, ती खरं तर एक प्रकारचं नैसर्गिक औषध आहे? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
चला, आता जरा चिंचेच्या आत डोकावून बघूया. तिची सगळी ताकद आहे ना, ती तिच्यातल्या न्यूट्रिएंट्सच्या जबरदस्त कॉम्बिनेशनमध्ये लपलेली आहे. बघा, याच्यात काय काय आहे. यातलं टार्टॅरिक ॲसिड आणि फायबर आपलं पचन सुधारतं. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स तर आपल्या शरीरासाठी एका ढालीसारखं काम करतात, इम्युनिटी वाढवतात आणि बॉडीला आतून स्वच्छ करतात. एवढंच नाही, पोटॅशियम हृदयासाठी चांगलं आहे, मॅग्नेशियम मसल्स आणि नर्व्हसाठी, आणि हो, आयर्न आणि कॅल्शियम तर रक्त आणि हाडांना मजबूत बनवतं. म्हणजे बघा, हे कम्प्लीट हेल्थ पॅकेजच आहे. म्हणजे हे सगळे न्यूट्रिएंट्स एकत्र येऊन चिंचेला आपल्या बॉडीसाठी एका नॅचरल डॉक्टरचं काम करायला लावतात. बघूया तरी हे फायदे नेमके मिळतात कसे. ही प्रोसेस आहे ना, ती एका साखळीसारखी काम करते. सगळ्यात आधी चिंच पचनसंस्थेला चालना देते, त्यामुळे आपली भूक वाढते आणि गॅससारखे त्रास कमी होतात. मग ती ॲसिडिटीला शांत करते, ज्यामुळे छातीतली जळजळ थांबते. उन्हाळ्यात तर ती शरीराला आतून थंड ठेवून उष्माघातापासून वाचवते. ह्या सगळ्यासोबत रक्त शुद्ध झाल्यामुळे त्वचेवर एक वेगळाच ग्लो येतो. आणि फायनली बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून ती आपल्या हृदयाचीही काळजी घेते. आता जरा आयुर्वेदाच्या चष्म्यातून बघूया. आयुर्वेदानुसार चिंचेचा रस म्हणजे तिची चव आंबट आहे, तिचं वीर्य म्हणजे तिची शक्ती उष्ण आहे आणि तिचे गुण आहेत दीपन आणि पाचन. दीपन म्हणजे भूक वाढवणारे आणि पाचन म्हणजे अन्न पचवायला मदत करणारे.
यामुळे शरीरातला वात दोष कमी व्हायला मदत होते. बरं, हे सगळं तर ठीक आहे, पण या ज्ञानाचा आपल्या रोजच्या आयुष्यात वापर कसा करायचा? चला बघूया की स्वयंपाकघरातली चिंच औषधापर्यंतचा प्रवास कसा करते. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे चिंचेचे फायदे मिळवणं खूप सोपं आणि एकदम चटकदार आहे. अहो, आठवून बघा, जेवणासोबत ती आंबट गोड चटणी, गरमागरम सांबार किंवा आमटी, उन्हाळ्यातलं ते थंडगार चिंचकोकम सरबत, एवढंच काय, कोशिंबीर आणि लोणच्यात सुद्धा चिंच आपली जादू दाखवते. हे सगळे प्रकार म्हणजे चवीसोबत आरोग्य मिळवण्याचे सोपे मार्ग आहेत. पण थांबा, इथे एक खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपण म्हणतो ना, अति तेथे माती, हा नियम चिंचेला सुद्धा लागू होतो. त्यामुळे प्रमाण खूप महत्वाचं आहे. अगदी एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारखं आहे हे. जर तुम्ही योग्य प्रमाणात चिंच खाल्ली तर ती पचन सुधारेल, शरीर शुद्ध करेल आणि आरोग्याला मदत करेल. पण हीच चिंच जर प्रमाणापेक्षा जास्त खाल्ली ना, तर मग मात्र गोष्ट उलटी पडू शकते. ॲसिडिटी वाढू शकते, दातांवर परिणाम होऊ शकतो आणि घसाही धरू शकतो. म्हणून बॅलन्स साधणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे या सगळ्या बोलण्यातून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात आली असेल. पुढच्या वेळी जेव्हा जिभेवर चिंचेची आंबट गोड चव रेंगाळेल, तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की ती फक्त एक चव नाहीये, तर तो आरोग्याचा एक छोटासा डोस आहे. आणि म्हणूनच हे वाक्य अगदी परफेक्ट बसतं. चिंच म्हणजे फक्त चव नाही, ती आहे पचन, आरोग्य आणि आयुर्वेदाचा खजिना.
आता हे सगळं ऐकल्यावर माझ्या मनात एक प्रश्न येतोय आणि कदाचित तुमच्याही मनात येईल की आपल्या स्वयंपाकघरातल्या इतर साध्यासुध्या दिसणाऱ्या पदार्थांमध्ये आरोग्याचे असे आणखी किती मोठे रहस्य दडलेले असतील. विचार करण्यासारखी गोष्ट.